नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, शुभ सकाळ. तर कसे आहेत सगळे? तर आता आलो मी सकाळ सकाळ रानात. तर रानात काय काम आहे, तर आपलं हे जो आंबा आहे, आपल्या आंब्याची मागच्या 2 आठवड्यापूर्वी हार्वेस्टिंग झालेली आहे. तर आता आंब्याची आपल्याला करायची छाटणी. तर आंब्याची छाटणी कशी करायची, छाटणी केल्यानंतर काय काय करायचं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ करतोय मी आज. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या चॅनलवर मी काल एक व्हिडिओ टाकला होता, तुरीची पेरणी करताना कोणती काळजी घ्या. तो जर तुम्ही पाहिला असेल तर तो व्हिडिओ पण जाऊन पहा, आपल्या चॅनलवर आलेला आहे. तर चला जास्त बडबड न करता डायरेक्ट आपल्या कामाला सुरुवात करूया. तर आता इथं हे पहा, आंब्याचे झाड इथं. हे आंब्याच्या झाडांना तरी 5 किंवा 6 वर्ष चालू, म्हणजे 5 वर्ष हार्वेस्टिंग झाली 5 वर्षी आणि 6वं वर्ष आता चालू झालं आहे. तर याची छाटणी करायची आपल्याला. तर ती छाटणी कशी करायची हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर चला मग, झाडे याची हार्वेस्टिंग झाल्या झाल्याच आपल्याला छाटणी करायला पाहिजे, पण आम्हाला पाऊस असल्यामुळे आम्हाला काही हार्वेस्टिंग करता आली नाही. तर आता झाडाची फळांची हार्वेस्टिंग म्हणजे फळं तोडून कमीत कमी 2 आठवडे झालेले आहेत. आणि पहा त्याला काही काही ठिकाणी अशी नवीन पालवी फुटायला सुरुवात झालेली आहे. तर ही पालवी फुटायच्या आधीच आपल्याला छाटणी झाली पाहिजे. जर एकदा पालवी फुटली तर नंतर छाटणी करून काय फायदा नाही आहे. आणि ही छाटणी केल्यानंतर आपल्याला ताबडतोब एक फवारणी घ्यावी लागते आणि ती फवारणी कोणती मी ही तुम्हाला नंतर सांगेन, पण आधी फक्त आज छाटणी करून घ्यायची आहे. तर चला मग तुम्हाला दाखवतो कशी छाटणी करायची. तर मित्रांनो होय, हे केशर आंब्याचं झाड आहे आणि ह्या झाडाला 2-3 वर्ष झाले की लगेच फळ यायला सुरुवात होती. आणि काय होतं, जर लवकर फळ धरलं तर झाडाची हाईट वाढत नाही. हे पहा, झाड एवढं एवढंच आहे आणि याला भरपूर फळं आले होते. आमचं जरी एका झाडाला 2-2 3-3 कॅरेट माल होता, म्हणजे 25 50 75 किलो तरी माल एका झाडाला होता. तर स्टार्टिंगला तुम्ही धरताना एवढा माल धरू नका, जर माल धरला तर झाडाची हाईट होत नाही. त्यामुळे लई तर लई 3 वर्षाच्या नंतर तुम्ही झाडाला माल धरा. तर आता पहा, हे झाडं सगळे आता खाली फांदे वगैरे टेकायला लागलेले आहेत. हे झाडाचे सगळे मला फांदे खालचे काढून हे झाडाची हाईट करायची, म्हणजे मला झाडाची उंची वाढायची आहे. त्यामुळं मी खालची सगळी छाटणी करून घेणार आहे आणि झाडाला फक्त वरतीही करणार आहे. ही फांदी आहे.
वर चढायला नाही झालं. आणि वरचे हे शेडे आहे वरचे, तर वर चढून कोणते ते हे की असं काय हे आणि पुढं कांड आहे, 2 बोटं कांड.
बरं.
हे असं गाठ पाय मोकळं करायचं.
पलीकडे हा ना
तर मित्रांनो बघा, ही झाडाची अशी छाटणी केली मी. खालचे जे जे जास्त जास्त झाले ते खाली तर ते सगळे छाटून टाकलेत. आणि त्यानंतर मध्ये ज्या फांद्या येतात ना अशा आतमध्ये, हे पहा अशावाल्या ह्याच्या अशा मध्ये मध्ये त्या मोकळं करायचं. म्हणजे आतमधली जी हवा, आतमध्ये जी हे ना ते मोकळं करायचं सगळे, म्हणजे झाडामध्ये मोकळी हवा खेळती राहते आणि जास्त कीड वगैरे राहत नाही आतमध्ये. आणि बघा हे आतमध्ये खोडात पण सगळं मोकळं केलं आणि साईडने पण मोकळं केलं, झाडाची वरती उचलवले, अशी केली झाडाची छाटणी. तर ही छाटणी झाल्यानंतर आता याला फवारणी घ्यायची. त्यानंतर खालचा हे पाला पाचोळा उचलून इथं परत खत टाकून घ्यायचं याला. कारण ना आम्ही संत्र्याला खत टाकले पण आंब्यांना म्हणजे माल होता ना आंब्याची होती, त्यामुळं आम्ही त्याला खत टाकले नाही. तर आता छाटणी झाल्यावर त्याला खांदून लगेच त्याला खत टाकून घ्यायचे, कारण झाडांना परत आता पुढच्या मालासाठी किंवा पुढच्या सेटिंगसाठी आता त्याला लगेच खत वगैरे टाकून घ्यायचं आहे. तर अशी इकडे भरपूर आंबे आहेत आपले, केशर आंबा आहे सगळा आणि हा संत्र्यामध्ये लावलेला आहे. आपण हे संत्र्याची पण छाटणी केली होती. ह्या झाडाची आपण पूर्ण छाटणी केली होती एकदम, म्हणजे काहीच पानं वगैरे नव्हते ठेवले, कारण ह्या झाडांना 1-2 वर्षापूर्वी पाण्यामुळे हे पूर्ण झाडं जळायला लागले होते, भरपूर काडी पडली होती वाळली. तर त्यामुळे मग आम्ही असा निर्णय घेतला की याला पूर्ण छाटून घ्यायचं. तर आता पूर्ण छाटले, पहा झाड किती भारी फुटलं आहे. तर ह्या वर्षी याला माल नाही येणार, त्यामुळं एक म्हणजे छाटणी केल्या एक वर्ष माल येत नाही, कारण याची पानं छोटे असतात, फांद्या वगैरे व्हायला टाईम लागतो. जर छाटणी लवकर केली तर माल येतो, पण आम्ही लेट छाटणी केल्यामुळं त्याला ह्या वर्षी माल नाही धरला. तर जर पाहू आता, जर हत्ती बाराचा जर धरता आला तर धरू, किंवा मग डायरेक्ट पुढच्या वर्षी. तर त्यामुळे ह्या वर्षी यांना पण जास्त मेहनत करायची, म्हणजे आंबा आणि या दोन्हीला पण खतपाणी वगैरे करून यांना सेटिंगसाठी तयार करायचं आहे. हे पहा आंब्यांना कशी नवती फुटायला लागली, त्यामुळं जरा आमचं छाटणी लेट झाले, पण नवती फुटल्यानंतर छाटणी नाही करावं, त्यामुळे लवकरात लवकर छाटणी करून घ्यायची. पहा ह्या झाडाची अशी छाटणी केली, ह्या झाडाची अशी केली पहा. याची अजून वरची बाकी आहे, तर मला वरती झाडा चढून करायची आहे, त्यामुळं हे वरची नाही केली अजून, खालची केली सगळी. तर ह्याच पद्धतीने तुम्ही पण छाटणी करा आणि त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याची फवारणी काय घ्यायची याला ते पण सांगतो, आणि याची खताची व्यवस्थापन कसं करायचं ते पण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. त्यामुळं आजचा व्हिडिओ इथं संपवतो. Tata, bye bye.